लुईसवाडी येथील टेस्ट ड्रायव्हिंग कासारवडवली येथे हलवल्यानं नागरिक त्रस्त, समाजसेवक संगम डोंगरे यांनी उपस्थित केला प्रश्न. ठाण्यातील लुईसवाडी येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयातील टेस्ट ड्रायव्हिंग बारा किलोमीटर लांब कासारवडवली आनंदनगर येथे हलवल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. समाजसेवक संगम डोंगरे यांनी हा प्रश्न ऐरणीवर घेत प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांची भेट घेतली आहे. तसेच निवेदन देखील देण्यात आलंय. पूर्वी ठाण्यातील लुईसवाडी येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयात टेस्ट ड्रायव्हिंग पार पडत होती. मात्र आता ही टेस्ट ड्रायव्हिंग कासारवडवली आनंदनगर येथे स्थलांतरित केल्याने नागरिकांना बारा किलोमीटर लांबचा प्रवास करावा लागतोय. नवीन ड्रायव्हर पेपर वर्क लुईसवाडी आरटीओ येथे करणार आणि टेस्ट ड्रायव्हिंगसाठी लांबचा प्रवास करावा लागत असल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. घोडबंदर रोड परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. मात्र नवीन शिकाऊ ड्रायव्हर टेस्टला जाताना गाडीचा अपघात झाला तर आरटीओ विभाग याची जबाबदारी घेणार का? नागरिकांना होणारा त्रास तसेच वेळेचं होणारं नुकसान आणि पैशांची नासाडी याची जबाबदारी आरटीओ स्वीकारणार का, असा सवाल समाजसेवक संगम डोंगरे यांनी उपस्थित केला आहे. ग्रामीण भागातून येणारे वाहन चालक, शेतकरी, नागरिक यांच्या वेळेचा, पैशांचा विचार केला पाहिजे. तर लुईसवाडी आरटीओ येथे जागा शिल्लक असताना देखील कासारवडवली येथे स्थलांतर केल्याने समाजसेवक संगम डोंगरे व नागरिकांनी याचा विरोध दर्शवला आहे. या संदर्भात समाजसेवक संगम डोंगरे यांनी सोमवारी प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांची भेट घेतली आहे. तसेच निवेदन देऊन टेस्ट ड्रायव्हिंग लुईसवाडी आरटीओ येथे पुन्हा सुरू करण्यात यावी अशी मागणी केली आहे. येत्या काळात हे टेस्ट ड्रायव्हिंग लुईसवाडी आरटीओ येथे हलवण्यात आलं नाही तर उग्र आंदोलन छेडू असा इशारा समाजसेवक संगम डोंगरे यांनी दिला आहे.
नमस्कार. गेले श शुक्रवारी साधारण ह्यांनी जे मॅडमनी आहे, पाटील मॅडम आहे, त्यांनी जे टेस्ट ड्रायव्हिंग जे इथे करत करत होते आणि ते जागा असतानाही त्यांनी ते बारा किलोमीटर म्हणजे आनंदनगर ह्या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे आणि नागरिकांना नाहक त्रास सहन करत आहे. पहिलं तुम्हाला सर्वांना माहिती आहे पत्रकार बांधवांना की तिथे ट्रॅफिक ऑलरेडी आहेच आणि त्यात अजूनही भर आणि साधारण एखादा जो शिक्षक म्हणजे जो शिकवणार शिकावी असेल किंवा एखादा म्हणजे नवीन आता चालक असेल तो शिकण्यासाठी गाडी तिकडे घेऊन जातो, घेऊ गाडी घेऊन घेऊन जातो. अशा वेळी ट्रॅफिकची समस्या असल्यामुळे एक मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे आणि उद्या समजा त्या शिकाऊ ड्रायव्हरने उद्या अपघात झाला तर सदरची जबाबदारी अधिकारी घेणार का? अधिकारी घेणार नाही. आणि नाहक नागरिकांना ना जाण्यासाठी दीडशे आणि येण्यासाठी दीडशे अशा तीनशे रुपयाचा भुगतान पडतो.
आणि इथे जागा असताना तिकडे शिफ्ट करायचं काय काय कारण आहे?
कधी साधारण हे चालू केलेलं आहे का?
हे साधारण शुक्रवारी केलेलं आहे. शुक्रवारी केल्यानंतर मला काही ठाणेकरांनी आम्हाला फोन केला आहे की बाबा आम्हाला असंच आहे की पूर्वी आपल्या इथे सर्व गोष्टी होत असताना आता काही टेस्टसाठी आम्हाला ते आनंदनगरला पाठवतात. का पाठवतात आणि आमच्या अन्याय काय? आता मी राहायला नौपाड्यामध्ये, मी मी आनंदनगरला का जाऊ? का- काही लोक कोपरीला ते राहतात तिकडेच का जाऊ? आता हे हा जो वॉर्ड जो आहे सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचा आहे आणि इथे वागले राहणारे अनेक अनेक अ, चालक आहेत, जे शिकाऊ ड्रायव्हर आहेत, मग त्यांनी आनंद जायचं का? मग हा नागरिकांना त्रास नाही का?
आज काय चर्चा झालेली आपली?
मा- मॅडमला आम्ही ते पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. मॅडम म्हणलं इथे जागा असताना तुम्ही जे अ, जे ट्रेनिंगचं जे आहे तुम्ही आहे ते तुम्ही एव- एवढं लांब का का ठेवलं आहे? का ठेवलं, कारण काय?
समोर.
आणि काही काही पेपरामध्ये त्यांनी असे अ, अ, काहीतरी हे दिलंय, सम- असा संदर्भ दिलेला आहे की ट्रॅफिक जाम होते. आम्ही एवढे ट्रॅफिक जाम होते, इथे कुठे ट्रॅफिक जाम होते बघा ना, तुम्ही दाखवा जरा पत्रक बांधव, ट्रॅफिक जाम होते का बघा ना. दातूर मातूर काय उत्तर द्यायचे आणि इकडचे तिकडे शिफ्ट करायचं कितपत योग्य आहे? मॅडम मॅडमला काय, मॅडमला सरकारी गाडी मिळते, मॅडम सरकारी मिळते, तर मॅडमला काय फरक पडत नाही. आणि इथे इथे जे अ, ट- म्हणजे ड्रायव्हिंग संदर्भात ज्या सर्व टेस्ट होता, ऑथॉरिटी इथे होते, मग तिकडे तिकडे हे शिफ्ट करायचं कारण काय? जागा नसताना गोष्ट वेगळी आहे. बघा इथे बघा, आणि ही जागा आहे.
सुप्रीम कोर्टाने हिजाब बंदीवर स्टे आणल्याने मुंब्रा येथील समाजसेविका मर्जिया शानू पठाण व सर्व मुस्लिम भगिनींनी सुप्रीम कोर्टाचे आभार मानलेत. मुंबई येथील कॉलेजने हिजाबवर बंदी आणण्याचा प्रयत्न केला, मात्र विद्यार्थ्यांनी कोर्टात धाव घेतली. हिजाब बंदीवर सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिल्याने मर्झिया शानू पठाण यांनी मुंब्र्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केले, तसेच सुप्रीम कोर्टाचे आभार मानले. याबद्दल मर्झिया पठाण यांच्याशी बातचीत केली, पाहुयात.
देखिए, हम लोग आज यहाँ पर डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर चौक पर डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के वहाँ हार चढ़ाने आए हैं. हमको आज अ, सुप्रीम कोर्ट को, देश के कानून को, लॉ को, हमको कॉन्स्टिट्यूशन को thank you बोलना है दिल से. हम उनका अ, दिल से शुक्रगुजार है, क्योंकि आपको पता है ये सारी चीज़ें दो हज़ार बाईस में शुरू हुई थी कर्नाटका में, जब वहाँ पर इलेक्शन होने वाला था. तो जैसे सबको पता है कि अ, गंदी राजनीति जो है वो बीजेपी अक्सर करती है, अ, एक वोट पोलराइजेशन के लिए करती है, एक माहौल क्रिएट करती है डिस्टर्ब करने का, कि एक भय का माहौल क्रिएट करने की कोशिश की जाती है. जब वो लड़की के ऊपर बहुत सारे लड़के अ, नारे लगाते हुए आए थे और हिजाब बैन वहां पर हो गया था कर्नाटका में. उसके बाद बॉम्बे में, मुंबई में ये चीज़ होने के लिए एक्सपेक्टेड नहीं था, क्योंकि आज तक कभी ऐसा महाराष्ट्र मुंबई में हुआ नहीं है. आज तक ऐसा महाराष्ट्र मुंबई में हुआ नहीं है. बट मुंबई की एक कॉलेज में ये चीज़ हुई कुछ अ, महीनों पहले. फिर वहाँ के तीन स्टूडेंट्स ने वहाँ के तीन स्टूडेंट्स ने जाकर के हाई कोर्ट में अपील किया. हाई कोर्ट से अपील रिजेक्ट हुई तो उन्होंने सुप्रीम कोर्ट में अपील किया। अगर आप सुप्रीम कोर्ट और लॉयर्स के बीच में कॉन्वर्जेशन सुने तो आपको समझ में आएगा कि कितने अच्छे से उन्होंने इस चीज़ को पूरी तरीके से इग्नोर किया है और कहा है कि महिलाओं को जो पहनना है वो पहनेंगे। अगर आप उनके रिलीजन से देखेंगे तो ऐसा तो वो नाम भी नहीं बता सकते फिर कॉलेज में, अगर आपकी नाम से भी तो आपको उनका रिलीजन जो है वो पता चल जाएगा, तो फिर पहनावे से क्या बात है। तो आज तक जब ये चीज़ नहीं हुई तो अब क्यों आपको ये करना है। तो देखिए, हमारे देश में अलग अलग जाति धर्म के लोग हैं, कल्चर के लोग हैं, महिलाएं हैं जो वेस्टर्न कल्चर के वो अपने हिसाब से जीन्स या जो भी उनको पहनना है वो पहनते हैं। जो मुस्लिम कल्चर के लोग हैं वो सलवार सूट पहनते हैं, हिजाब लेते हैं, जिनको लेना है वो लेते, नहीं लेना है वो नहीं लेते। आपको इसमें इंटरफेयर क्यों करना है? ऐसे बहुत धर्म है, नॉन मुस्लिम भी, हिंदू धर्म में भी, राजस्थानी धर्म के भी लोग हैं जो यहाँ यहाँ तक के घूंघट लेते हैं, बट आपको बार बार मुस्लिम समाज को ही क्यों टारगेट करना है? जिसका जो कल्चर है वो उसके हिसाब से आ, चलने की कोशिश करता है, चलने की राह एक चाह रखता है। तो भारत देश इसी का तो नाम है। बट जब सुप्रीम कोर्ट ने ये ऑर्डर दिया है तो इससे ये चीज़ एक दिल को तसल्ली होती है कि इससे और जो है वो लॉ पे और संविधान पे भरोसा बढ़ जाता है। और as Muslim Indian Indian Muslim women हम लोग बहुत प्राउड है, we are very proud to be Indian Muslim women and we are very thankful कि सुप्रीम कोर्ट ने ये ऑर्डर पास, ये स्टे लाया इस वर्डिक्ट पे। We are very very thankful.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
जव्हार परिसरात मोठ्या प्रमाणात प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने होते झाडांची कत्तल. सामाजिक कार्यकर्ते संतोष रसाळकर यांचं आमरण उपोषण. पालघर जिल्ह्यातील जव्हार येथील वनात साग, खैर ऐन पंचगंगारित्या मोठ्या प्रमाणामध्ये तोड होते. आतापर्यंत हजारहून अधिक वृक्षांची या ठिकाणी तोड झालेली आहे. मात्र सदर परिसरातील वनविभाग तसेच मुख्य वनसंवर्धन अधिकाऱ्यांसह या प्रकरणाकडे दुर्लक्ष होत आहे. मौल्यवान झाडाच्या मालकीचा माल अनुसूचित खातेदाराला अंधारात ठेवून काष्टी विक्री अंगावर वाहतूक करण्याचं भासवून तो मला बिगर आदिवासी खातेदारांच्या मालामध्ये समाविष्ट केल्याचा प्रकार वनाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केला आहे. जव्हार उपवन संरक्षक अधिकारी निरंजन दिवाळकर यांच्या संगनमताने या ठिकाणी लाखो रुपयांची वृक्षांची कत्तल होत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संतोष रसाळकर यांनी केला आहे. त्यामुळे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. आज ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाबाहेर आमरण उपोषण सुरू केलं आहे. तसेच अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करावं अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
सर, आजपासून आमरण उपोषणाला या ठिकाणी सुरुवात करण्यात आली आहे. काय नक्की विषय, काय सांगता?
जव्हार वन विभागाचे उपवन संरक्षक निरंजन दिवाकर व संबंधित वन परिक्षेत्र अधिकारी यांनी जंगल जंगल माफियांच्या संगनमताने अवैध साग, ऐन यासारख्या वृक्ष मौल्यवान वृक्षाची बेसुमार प्रमाणात कत्तली करून अवैधरित्या वाहतूक केलेली आहे. याबाबत मी मुख्य वन संरक्षक वनवृत्त ठाणे यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार, ईमेल अर्ज सादर केलेले होते. गेल्या पाच महिन्यापासून माझा पत्रव्यवहार सुरू होता, परंतु संबंधित मॅडमनी कोणत्याही प्रकारचे ऍक्शन न घेतल्यामुळे यांच्यावर योग्य कारवाई कारवाई व्हावी यासाठी मी इथे माननीय जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे. त्या अगोदरही मी याच्या अगोदर दोन हजार अकरा पासून पर्यावरण वाचवण्यासाठी खूप अतोनात प्रयत्न करतोय. आमच्यावरती पण सामदाम दंड भेदाचा पूर्ण वापर केला जातोय, पण आम्ही त्यांच्या कुठल्याही आमिषाला भीक घालत नाही आणि हे पर्यावरण वाचावं, जंगल वाचावं याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि वेळोवेळी आमच्या अर्जांची दखल घेतली नाही तर आम्ही हे उपोषणाचा मार्ग आम्ही मार्गाने जातो नेहमी.